सर, माझा एक प्रश्न आहे, कोट्यधीश शब्द बरोबर आहे की कोट्याधीश शब्द बरोबर आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आता या मुलाने प्रश्न विचारला की सर कोट्यधीश शब्द बरोबर आहे की कोट्याधीश? आता लक्षात घ्या, परीक्षेमध्ये भरपूर वेळा हा प्रश्न विचारला गेला, परंतु आपल्याला असं वाटतं कोट्यधीश बरोबर नाही, मग आपण बरोबर काय करतो, कोट्याधीश. परंतु या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे कोट्याधीश नव्हे, मग कोट्यधीश हा शब्द बरोबर आहे. हा शब्द नेमका तयार कसा झाला लक्षात घ्या. कोटी अधिक अधीश, स्वरसंधीने हा शब्द तयार झालेला आहे. या ठिकाणी ई कोटीमध्ये आणि समोरचं अ, ई आणि अ दोही मिळून य तयार झालेलं आहे. आणि या ठिकाणी यनादेश संधी तयार झाली आणि शब्द तयार झाला कोट्यधीश. म्हणून लक्षात ठेवायचं, शुद्ध शब्द कोणता आहे, कोट्यधीश. समजलाय?